नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. अतिवृष्टीने पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 30 हजार रुपये नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी, यासाठी शेतकरी संघटनेचे आंदोलन करण्यात आले. रेणापूरसह लातूर जिल्ह्यामध्ये 17 मे पासून अतिवृष्टी होत आहे. 28 मे रोजी तर ढगफुटी झाली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं शेतातील पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 30 हजार रुपये नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी, यासाठी 29 मे रोजी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन भिवाजी बोळंगे यांच्या नेतृत्वात रेणापूर तहसील कार्यालयात व कृषी अधिकारी कार्यालयामध्ये भुईमूग पिकांचे वेल आणून आंदोलन करण्यात आले. रेणापूरचे तहसीलदार मंजुषा भगत, तालुका कृषी अधिकारी नितीन कांबळे यांना यावेळी निवेदन देण्यात आले. या आंदोलनामध्ये शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आपल्यासोबत आहेत शेतकरी संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे. ते काय म्हणतात ते पाहूयात.
17 तारखेपासून जे पाऊस चालू आहे लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण, त्या पावसामध्ये उन्हाळी जी पिकं आहेत सध्याच्या परिस्थितीला त्या पिकाचे अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीसाठी भरपाई देण्यासाठी मी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलं आहे. त्या आंदोलनामध्ये आज मी भुईमुगाच्या शेंगा आहेत, वेल आहेत, ती उपडून तहसीलदारच्या केबिनला टाकलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत त्यांच्या केबिनला टाकलेले आहेत आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की हेक्टरी 30,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान मिळावं. यासाठी माझी कळकळीची विनंती आहे पूर्ण प्रशासनाला की लवकरात लवकर त्यांचे पंचनामे तात्काळ करावेत आणि लवकरात लवकर पंचनामे करून 30,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळण्याची व्यवस्था करावी. नाहीतर शेतकरी संघटना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तहसीलदारच्या केबिनला ते खराब झालेले पिके नेऊन टाकतील.